जय बाळूमामा. संत सद्गुरू श्री बाळूमामा मंदिर कुंभारगाव या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणेच प्रत्येक अमावस्येला या ठिकाणी बाळूमामांचा भंडारा उत्सव हा साजरा केला जातो आणि आपण प्रत्येक वेळेस तो बघत असतो. आजही आपण संत सद्गुरू श्री बाळूमामा मंदिर कुंभारगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आजही आपण तो सोहळा आनंद घ्यायचा आहे. तर आज आपण बघतोय की या ठिकाणी म्हणजे संत सद्गुरू श्री बाळूमामा मंदिर कुंभारगाव या ठिकाणी भक्तांच्या महाप्रसादाची सोय होते. म्हणजे आपल्या बाळूमामाचा, माझ्या बाळूमामाचा महाप्रसाद कशा पद्धतीने बनवला जातोय हे तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. या पुढे ठिकाणी लापशीचा प्रसाद बनवलेला आहे संत सद्गुरू श्री बाळूमामांच्या नावाने आणि बघू शकता, अजून तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी मोठ्या असं भाताची तयारी चालली, भात पण तशाच पद्धतीने होणार आहे. आणि हे आमचे सद्गुरू श्री मामा यांच्या आशीर्वादाने आमचं खूप चांगलं झालंय, तुमचंही होईल. तसं बघायला गेलं तर आपला बाळूमामा कोणालाच कमी लेखत नाहीत. ज्यांनी बाळूमामाची सेवा केली, ज्यांनी बाळूमामाची चाकरी केली, त्याला फळ हे निश्चितच मिळतं आणि सगळ्यालाच मिळतं. फक्त त्या बाळूमामाला आपलं म्हणायला शिका. या पाठीमागे. जय बाळूमामा. चला, जय बाळूमामा. आपण संत सद्गुरू श्री बाळूमामा मंदिर कुंभारगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी भव्य असं सभा मंडपाचं काम चालू आहे आणि या ठिकाणी सेवेकरांची लगबग चालू आहे, कारण भक्त लोक साधारण काही वेळात, काही क्षणामध्ये या ठिकाणी गर्दी करण्यासाठी हजर असतात. कारण अमावस्येची 9:30 वाजता आरती असते आणि ठीक संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते, त्यामुळे गर्दी अशी अफाट असते, तुम्हाला बघायला भेटलंच आपल्या व्हिडिओमध्ये. पण तोपर्यंत जगाचा मालक माझा बाळूमामा, आपला सगळ्यांचा बाळूमामा कसा दिसतोय हे तुम्हाला नक्कीच दाखवतो. या तर या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला संत सद्गुरू श्री बाळूमामांचं दर्शन मी देतोय, म्हणजे त्या देवाची इच्छा आहे असं समजा. तुम्ही डायरेक्ट तुम्ही बघू शकताय माझा देव कशा पद्धतीने आहे या समोर. जगाचा मालक बाळूमामा आणि त्यांचे गुरु संत मुळे महाराज याच ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी पण विराजमान आहेत. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट बघायला मिळेल. या ठिकाणी सगळे सेवेकरी हे बाळूमामांच्या सेवेमध्ये हजर आहेत. या ठिकाणी भंडारा भरण्याचं काम चालू आहे, कारण ज्याच्या कपाळाला भंडारा असतो त्याचं नशीबल्याशिवाय राहत नाही, हे आपल्या सर्वांना माहीत आहे.
आज या भंडाऱ्याची ताकद एवढी आहे की कोणताही आजार असेल, कोणतंही दुखणं असेल, कोणतंही अडचण असेल, तर ती अडचण आपला बाळूमामा जगाचा मालक हे दूर केल्याशिवाय राहत नाही. फक्त माझ्या बाळूमामाला आपला बाळूमामा म्हणा.